S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वैरणीचा भारा लागल्याच्या रागातून सातवणे येथील एकाने धारदार शस्त्राने हल्ला केल्याने एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली. चंदगड पोलिसात सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातवणे येथील सुनील वामन गुरव याने बाळू महादेव गुरव यांच्यावर धारदार हत्याराने सपासप वार केले. यामध्ये बाळू हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची फिर्याद आकाश गुरव याने दिली आहे. दोघे नात्याने भाऊबंद आहेत. दोघांचेही शेत शेजारी शेजारी आहे. शेताकडे जाणाऱ्या वाटेच्या कारणावरून गेल्या दोन वर्षापासून त्यांच्यामध्ये वाद सुरू आहे. दरम्यान रविवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास याच वाटेवरून जाताना फिर्यादीचा भाऊ बाळू गुरव यांच्या वैरणीच्या भाऱ्याचा धक्का सुनील याला लागला. हा राग मनात धरून त्याने बाळू याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने धारदार हत्याराने डोक्यात आणि कानावर वार केले. यामध्ये ते गंभीर जखमी झाले. सुनील गुरव यांच्या विरोधात चंदगड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे.